मोदी साहेब मुक्कामालाच महाराष्ट्रात येत. सात आठ गोधाड्या आणल्या त्यांनी, इथंच झोपत येत. सकाळी उठलं की सुरू. याला म्हणतात मराठ्यांचा डर. याच्या अगोदर म्हणलं जायचं आम्हाला ओबीसीच्या मताची गरज आहे, आम्हाला मराठ्यांच्या मताची गरज नाही. जेव्हा मराठा एक झाला, आता म्हणते महाराष्ट्रातलं पान सुद्धा मराठ्याशिवाय हलू शकत नाही. अरे बाबा, तुम्ही एवढे नेते, तुम्हाला लाजा तरी पाहिजे. मराठ्यांच्या मतावर तो चंद्रकांत पाटील मोठा झाला, ते तेरे नाम, आणि आम्हाला गिन्यान शिकायला लागला. तुम्ही माझ्या विरोधात बोलता का मग? तुला आमदार केला दाखवतो कच का तू कसा निवडून येतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आपल्या अंभोरा आणि आष्टी तालुक्यातील आणि अंभोरा परिसरातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मायबाप मराठ्यांनो, आपली लढाई मराठा आरक्षणाची. आपण या ठिकाणी जमलोय मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून. आपल्याला न्याय पाहिजे आपल्या लेकरांसाठी. कधी मराठा समाज एकत्र येत नव्हता, तो मराठा समाज तुमच्या आणि माझ्या कष्टामुळे एकत्र आलाय. मराठ्यांच्या या एकीची भीती देशाला लागली. मराठा इतक्या ताकदीने एकत्र आला की मराठ्यांची दहशत देशावर बसली. ज्यांना कोणाला या महाराष्ट्रात यायचं नव्हतं, मराठ्यांच्या एकीपुढे सगळ्यांना गुडघे टेकावे लागले. तुमच्या एकीची भीती इतकी बसली, चांगल्या चांगल्याची बोलती बंद पडली. या महाराष्ट्रात इतक्या टप्प्यात कधीच निवडणुका झाल्या नव्हत्या. मराठा एकजूट आला आणि महाराष्ट्राची निवडणूक पाच टप्प्यात ठरली. जिथं अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एका टप्प्यात झाली. प्रत्येक टप्प्यात त्यांना मराठ्यांसाठी प्रत्येक टप्प्यावरती पंतप्रधानांना आणावं लागलं. इथंच मराठ्यांचा विजय झाला.
मराठा समाज कधीच भाजपाच्या विरोधात नव्हता. तुम्ही आमच्या आई बहिणीचे डोके फोडले, तुम्ही आमच्या गोरगरीब करोडो लाखो मराठ्यांच्या लेकरावरती केसेस केल्या आणि मराठा वादळासारखा एकत्र झाला. कधीच स्वतःचा चिन्ह सोडून मोदी साहेबांना दुसऱ्या चिन्हाचा प्रचार करावा लागला नव्हता. महाराष्ट्रातल्या काही भाजपाच्या चार पाच नेत्यांमुळे मोदी साहेबांवरती इतकी वाईट वेळ आली. यांचा मराठा द्वेष आणि याचा परिणाम मोदी साहेबांना भोगावा लागला. आताची मोदी साहेबांची परिस्थिती इतकी वाईट आहे, मोदी साहेब मुक्कामालाच महाराष्ट्रात येत. सात आठ गोधाड्या आणल्या त्यांनी इथंच झोपत येत. सकाळी उठलं की सुरू. याला म्हणतात मराठ्यांचा डर. याच्या अगोदर म्हणलं जायचं आम्हाला ओबीसीच्या मताची गरज आहे, आम्हाला मराठ्यांच्या मताची गरज नाही. जेव्हा मराठा एक झाला, आता म्हणते महाराष्ट्रातलं पान सुद्धा मराठ्याशिवाय हलू शकत नाही. आता कसे ठेप्याला आली, आता कसे ठेप्याला आली. अय मी तुमच्याकडे काय आलो माहिती का तुम्हाला? मी कोणाला फोन करून सांगितलं कोणाला पाडा म्हणून, कोणाला निवडून आणा म्हणलं का? पण ह्या बारेनं असं पाडा त्याच पाच पिढ्यात कोणी उभा नाही राहिलं पाहिजे, त्याचा नातू त्याला म्हणला पाहिजे. मग आपल्या आजाला मराठ्याने लय बेकार पाडलं होतं. मी कोणाच्या वाटा जातो का? मग आमच्या वाटा काय जात रे? विहिरीत देणार नाही, घरकुलत देणार नाही, देतो आहे एकट्याच्या आज्याला. तुमच्या काय बापाची जागिरी आहे कधी? ती केंद्राची राज्याची सुविधा आहे. धमक्या देऊ नका. चांगल्या चांगल्याचा पानिपत केलाय तुमचा कार्यक्रमच लावीन जर माझ्या गोरगरीब मराठ्याला त्रास दिला तर.
या आमदाराला, खासदाराला आणि मंत्र्याला स्वतःच्या नेत्यासाठी आणि दुसऱ्यासाठी जातीच्या विरोधात जायचं सांगितलं कोणी? जातीच्या जर विरोधात गेलात ना, पुढच्या दहा पिढ्या तुमच्या कपाळाला मराठे कधीच गुलाल लागू देणार नाही. नादाला लागू नका. मी कुणाच्या वाटा नाही जात. माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका. आणि ये रीन घरकुलं नाही दिले ना, यांच्या दारालाच येडा टाकतो. एकट्या गेवराई तालुक्या तालुक्यातल्या किनगावने एकशे चाळीस घरकुलं घेतलेत. काय गरज लागली कोणत्या आमदाराची फामदाराची? आणि काय घरकुलं देत नाही तो आम्हाला, आमच्या जीवावर मोठा झाला ना आम्हाला डेअरिंग शिकायला लागला का? आता आपण बी एक येत, पहिल्यांदी नव्हतो, अजिबात दाबायचं नाही. आणि त्यांना इथून सांगतो, दुसऱ्यासाठी मराठा समाजाच्या विरोधात जाऊ नका, कायमचा संपत आल. ही शेवटची संधी तुम्हाला. आता आज कोणतरी बोललं म्हणते, आज मला बोललं ना काल कोणतरी, मला दहा वाजले सांगा रे. अ मी मानतो बाबा, कायद्याला मानतो, आचारसंहितेला मानतो, मला पाळायला लागतं. कोल्हापूरचा चंद्रकांत दादा पाटील, ए तेरे नाम, ते खेकड्यावानी भांग पाड्याला आणि ते नदीतला खेकडा असल्यावानी. तुला बोललं का रे गाचपाने मी काही कावा? काय म्हणतोय माहिती आहे का देव? देव म्हणतो असे बोट करतो, मराठ्यांना आरक्षण दिलं. कुठे दिलं रे? कुठे दिलं? म्हणतोय काय मनोज जरांगेला स्वतःला एकट्याला प्रमाणपत्र पाहिजे होतं मला. अरे तो का डोकं सड का तो काय अमेरिकाला राहायला गेलता? मी का म्हणलो मला प्रमाणपत्र पाहिजे? या काय मराठ्याने सांगा बरं मला. म्हणतो त्याला मागितलं, नंतर त्याची भाषा बदलली, मराठवाड्याला पाहिजे म्हणला, नंतर बदलली महाराष्ट्राला पाहिजे, आणि कांगावा करतो मी आणि गैरसमज पसरतो. ते भाषेची टोनिंग बघा त्याच्या, मला वाटतं कुठल्या तरी युट्यूब चॅनलला त्यांनी मुलाखत दिली, त्याची टोनिंग इतकी डेंजर आहे. माझ्या देवेंद्र फडणवीसांनी दिलं.
दहा टक्के दिलं. जरांगे पाटील गैरसमज पसरितो. अरे महाराष्ट्राच्या भाषाच नाही बेकार. अरे तू का लोकांचे कपडे घालून घालून मोठा झाला? तू माझ्या नादी लागू नका. तो जर पंचा पिळेला ना तो हा कार्यक्रमच करून टाकील. मी तो नादी लागलो का? तुम्हाला बोलला कशाला? परत त्याची टुनिंग आहे का तुम्ही? मला वाटतं लेट्सअप काहीतरी बहुतेक चॅनल आहे, त्याच्यावरती बोललोय. बोलतो बी इतकं भंगार आवाज आहे त्या कोणच्या कोण लोकांनी, ते तुम्हीच म्हणा कोणचे लोक आहेत ती, तसला आवाज आहे त्याचा. मी नाही म्हणलो बरं का, आयला तुम्ही काही म्हणता, मी म्हणलो नाही म्हणणार बी नाही. मी त्याच्या इतका खालच्या दर्जाचा नाही, इतका मूर्ख आहे ते. ते काय म्हणताय पुन्हा ओबीसीतून आरक्षण देता येत नसतं, आणि मग कशातून देतो? अरे बाबा तुम्ही एवढ्याले नेते, तुम्हाला लाजा तरी पाहिजे. मराठ्यांच्या मतावर तो चंद्रकांत पाटील मोठा झाला, ते तेरे नाम, आणि आम्हाला गिन्यान शिकायला लागला. तुम्ही माझ्या विरोधात बोलता का म्हणून? तुला आमदार केला दाखवतो कच का आता तू कसा निवडून येतो. मराठ्याच्या जीवावर मोठा होतो ना आम्हाला सांगतो. त्याच्यातले त्याच्यात हे इतके भांबावून गेले तुमच्या एकी पुढं, त्यांना काहीच सुचाना. ये मोदी साहेबाला पटका कसा घातला माहिती तुम्हाला? उलटा शेपूट पुढं केलं त्याच आणि ते मागं केलं, फाटकून बदलिलं. ऐ आले काय रे चर्चेल हे ए ते टकोऱ्या टकेशी मार लांब तिकडे. इतके भांबावून गेलेत. एवढा मोठा उच्च दर्जाचा माणूस आहे, शेवटी पंतप्रधान आहे, त्यांच्यावर टीका करायची नसती. तुम्हाला पटका सुद्धा घालत कळा ना त्यांना, इतके भांबावून गेले. बरं ते बी एवढ्या मोठ्या दर्जाचे आहेत, मराठ्यांनी त्यांना गेल्या वेळेस भरपूर खासदारांनी निवडून दिले. ते काय म्हणले माहितीये का? पिछल्या दारातून येते ओबीसी असेल, पिछल्या दारातून आलो का आपण? अरे दाडा दाडा छाताडावर पाय देऊन आलो सगळ्याच्या. मय जिवंत आहे तोवर देतच नाही मला ओबीसी आरक्षण. अरे घेतलं आरक्षण, घेतलं आणि ओबीसीतच घेतलं, आणि राहिलेला सुद्धा ओबीसीतूनच देणार. कोणा कोणाला अडवायचं ते म्हणा.
यांच्या डोळ्या देखता आणखीन एक विषय होतो. किती लापट माणूस असावं याचं जिवंत उदाहरण. मी कोणासाठी लढतो? मायबाप गोरगरीब मराठ्यांसाठी. इथं सगळ्या पक्षाचे लोक आरक्षण घेणार आहेत, भाजप सहित राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना सगळे. मी लढतोय जातीसाठी, का रे मला विरोध करता? आरक्षण तुम्ही घेणार, तुमच्या जातीचे लेकरं मोठे होणार. आरक्षण देण्याची, नोंदी सापडण्याची जबाबदारी यांची होती, कारण विधानसभेच्या पटलावर मंत्री आणि आमदार काम करतात, यांची जबाबदारी होती नोंदी सापडणं. यांनी सापडल्याच नाहीत, आपल्या गोरगरिबाच्या संघर्षामुळे मराठ्यांना नोंदी मिळाल्यात. सव्वा करोड मराठा आतापर्यंत आरक्षणात गेलाय, तरी तुम्ही नेता कोण बोलणार? बाकीच्या जातीचे लोक, त्यांचे नेते त्यांच्या जातीकडून बोलायला लागले आणि यांच्या डोळ्या देखता हे व्यासपीठावर बसलेला असताना ओबीसीचे नेते म्हणतात मराठा आणि ओबीसी वादी. कुठं वादी? बीड जिल्ह्यात नाही आणि महाराष्ट्रात नाही. तुला कस काय दिसला? एक क्लिप आली मला आता गाडीत सांगितले, उमेदवार म्हणते, मला वाटतं कोणीतरी बंजारा बांधवाचा राठोड भैया बहुतेक कोणीतरी येत असं मला गाडीत सांगितलंय. त्यांची क्लिप व्हायरल झाली, तू मुपला ऐक, आपल्यावर वेळ आली, मराठे सगळे एक झालेत, तू आमच्या कोणी. मला एक सांगा, हे त्यांच्यासाठी उदाहरण महत्वाचं नाहीये, त्यांच्या संग बसणाऱ्या मराठ्यांच्या नेत्यांना लाजा वाटल्या पाहिजे. आपल्या डोळ्या देखता ते मराठा आणि ओबीसी वाद हे म्हणतात. मराठा एक झालाय, ओबीसीने एक व्हा. मराठ्यात आणि ओबीसीत वाद आहे, हे मराठ्यांच्या नेत्यासमोर ते म्हणायला लागलेत. मराठ्यांच्या नेत्याने म्हणायला पाहिजे आम्ही कोण आहेत, आम्ही मराठा आहेत, आम्ही तुमच्या सोबत आहेत, आमच्या मराठ्यांना तुम्ही बदनाम करतात कसे? सगळ्यांनी व्यासपीठाच्या खाली उतरायला पाहिजे मराठ्यांची जात बदनाम होत असताना.
तुमची जात बदनाम तुमच्या डोळ्या देखता होती. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला सांगतो, आम्ही संपलो की तुम्ही संपलात म्हणून समजा. आम्ही येत म्हणून तुम्ही येत. गोरगरिबांच्या जीवावरती तुमची डेअरिंग आहे. इथं पक्ष आणू नका, आपले लेकरं मोठं करायचं बघा. माझ्या अंगात शक्ती नसतानाही, माझं शरीर मला साथ देत नसताना मी मरायला सुद्धा तयार आहे जातीसाठी. तुमच्या डोळ्या देखता तुम्ही जातीचा अपमान सहन करू कसे शकता? इथं बसलेल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, तुमच्या आजूबाजूला वळून बघा, आजच्या बैठकीला कोण नाही. मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या, त्याच्या घरी जाऊन पाय पडा, त्याला सांगा इथं प्रश्न जातीचा आहे, राजकारणाचा नाही. तुझ्या पाय पडून सांगतो, जातीचे लेकर आणि जात मोठी करायची. भुंगेन भांगेन खात असतो बरं का मी, येवल्याहून आलं काय रे? त्याला समजून सांगा, तुझ्या पाय पडतो, जातीचा प्रश्न एवढी संधी आहे, आरक्षण मिळून आपले लेकर मोठे होतील, सगळे जाती गुणवरते तू वड. बहुतेक तर मला अंदाजा तसा दिसतोय, हे दाटू मोठी व्यासपीठावर एका कोण कार्यक्रम लावते का काय की, तरी पण समजून सांगा जात महत्वाची. आणि त्याच्यानंतर जर नाही आला तर त्याला जिल्हा परिषदला उभं राहायचंय, पंचायत समितीला उभं राहायचंय, त्याला सरपंच व्हायचंय. आ, त्या टायमाला त्याला सांगायचं, जातीच्या लेकराला गरज होती तेव्हा बैठकीला येत नव्हता, नेत्याच्या मागा माग पळत होता पत्रवाळी घेऊन. आता चल वय बाहेर, कारण त्याचा नेता आपल्या दारात नंतर येणार आहे. सरळ या अंभोरा नगरीतून सांगतो, शेवटचा चान्स, मराठ्यांच्या जातीच्या विरोधात जाऊ नका दुसऱ्यासाठी. लय परिणाम वाईट भोगायला लागतं ना. आत्ताच मोदी साहेबांनी इथं झोपायची वेळ आली. जर तुमच्या नेत्याला तुम्हाला लयच वाईट वाटतंय बोलल्याला, तुमच्या नेत्याला सांगा सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी देऊन टाका, ते येडं आमच्या मागं लागलंय. नसता मराठा आणि कुणबी एकाचा जर कायदा पारित नाही केला, विधानसभेला मैदानातच ह्यो पठ्य आहे.
बघतोच तुमचा कसा कार्यक्रम लावायचा. आणि देवेंद्र फडणवीस साहेबालाही सांगतो, त्या तेरे नामला समजून सांगा. माया नादी लागलेले सगळ्याचे टांगे पलटी केलेले आहेत मी. माया नादी लागू नको म्हणून सांगा त्याला. भांग पाडी तो कसला काढून माया नादी लागू नको. ते पंधरा रुपयाचा बेल्ट घालणारा जामनेरचा गप केलाय, याला गप करा. तो सगळं मतदान सदुसष्ट सुद्धा नाही कोल्हापूर जिल्ह्यात. मराठ्याच्या जीवावर वळवळ येतोय, गप बस म्हणा. याच्यानंतर जर गप नाही बसला, मी कोणत्याही थराला जाऊ शकतो. मी माझ्या जातीसाठी मरायला भेट नाही. देवेंद्र फडणवीस साहेब त्याला सांगा, इतके हाल होतील की खूप. बाकीच्यांचा हिशोब करायला मी पक्का आहे.